या ठिकाणी हात जोडून आदरणीय माजी खासदार वसंतरावजींचा फोटो आहे, लोकनेता लिहिलाय, त्यांचा बाबळी बॅरेजचा संकल्प कुठे, त्यामागचं स्वप्न कुठे आणि आदर्शातला घोटाळा लपवण्याकरता चक्की पिसिंग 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 या शिक्षेपासून कुठेतरी वाचलं पाहिजे म्हणून पळून जाणारे आमचे दिवंगत नेते कुठे? आणि ते तिकडे का गेले? कारण त्यांचं काळं वेलं हे लपवण्याकरता ते भारतीय जनता पक्षात गेले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारा, भ्रष्टाचाराला जवळ करणारा आहे. आणि भ्रष्टाचार का करतो भारतीय जनता पक्ष? कारण त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. वोट चोर गद्दी छोड हा जो राहुल गांधींना नारा दिलाय त्या नारामागे देखील फार मोठा भ्रष्टाचार आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा लोकशाहीवर विश्वास नाही, भारतीय जनता पक्षाचा विचारांवर विश्वास नाही, म्हणून भारतीय जनता पक्ष एक खेळ खेळतोय, पैसा फेक तमाशा देख.